तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आणि थंबनेल बघून समजलाच असतला की आज आई भराडी देवीची जत्रा असा आणि त्यासाठी मी, मयुरी, त्यानंतर मामाचो झील असा आणि त्याचो एक मित्र येवचो असा. तर आम्ही सगळे चाललो. त्यानंतर विरणमध्ये जाऊन आपल्या अमोल भेटतलो हा. संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि आम्ही आता निघतो. तर तिकडे काय काय केले नाही, लाईटिंग वगैरे तर सगळा बघून झालेला असा, म्हणजे बाकीच्यांचे व्हिडिओ जे अगोदर गेले आहेत त्यांचे. त्यानंतर आपल्याच मित्रांचो <clears throat> वस्त्रकला ह्यो ब्रँड म्हणजे थंय ह्या केले नाही म्हणजे शॉप असा, तर आपण तुमका दाखवतोय. चला जाऊया तिकडे आणि मग बघू काय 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 परिस्थिती आहे तिकडची. किरण पण असा. तर मंडळींनो, आम्ही पोचलो आता आंगणेवाडीक. आणि काय हे बघा, तुम्ही ब्लॉग मध्ये येला, हाय करा.
हाय.
ओके. गर्दी गर्दी.
मला बोलले ना तो मी 4 वाजता.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. 100 रुपये. हा. चला, टी शर्ट, टी शर्ट 150 का दो, 150 का दो, 150 का दो. ओ, किती रुपये टी शर्ट? ह्यो कोण? यांनी फसवले ना, यांच्यावर विश्वास नाही अजिबात. ए ए, यांनी फसवले नी. मंदार ना.
हा. फसवलास फसवलास तुम्ही.
प्लॅन झाल्यामुळे.
धन्यवाद. चला जाया. काय रे गर्दीत फिरतो?
मित्र इलो इलो मारो इलो.
होय. शेजारी. अमोल सावंत कुठे असतील त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. तर मंडळी, आता आपण पोचलो मंदिराच्या बाजूकच.
बाबाजी नेवाळकर, आपण कुठे असाल तर आपल्या सौभाग्यवती स्वागत कक्षाच्या समोर आपली वाट पाहत आहे.
ऋतिका जुवाटकर, ऋतिका जुवाटकर, आपले नातेवाईक
नाईक आणि नारायण सावंत.
राजेश जुवाटकर कक्षाची आपली वाट पाहत आहे.
रोहित बराव आपली वाट बघतात. स्वागत कक्षामध्ये आपण संपर्क साधा.
लकी दादाची आई आणि बायको.
पोलीस नियंत्रण कक्षाची आपली वाट पाहत आहे.
कोण यांच्या गोवात ते सगळे बाहेर आहेत. काम करता काम, काहीतरी धावपळ आहे त्याची. हा, आम्ही चाललोय. हा. हो हो, इथपर्यंत. आ.
चला चला, इकडे गर्दी झाली आता. चला चला, आधी चपलात का बघू गई. अचानक भरपूर गर्दी अचानक.
या ठिकाणी आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आपण दिलेल्या
हा इलो बाबा एकदाच्या बाहेर.
प्रणय बागवे, प्रणय बागवे, राहणार साखर, आपले नातेवाईक प्रसाद बागवे.
अमोल सावंत, अमोल सावंत कुठे असतील त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा. अरे अमोल, सालाबाद प्रमाणे याही वर्षी आम्ही तुमच्या टॅरेसवरती इलो. चला, आमका टॅरेस दाखवा. इकडे दरवर्षी आम्ही इकडे जाऊन व्हिडिओ आणि फोटो काढतो वरती. आता मेन व्ह्यू दिसतो बघा.
केतकी चव्हाण, दीपक मिठाईकर, विनया चव्हाण, राहणार पालघर, आपल्या नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी आपली वाट पाहत आहे.
काठी बघा. तर मंडळींनो, आम्ही दर्शन केलं, त्याच्यानंतर बाहेर इलो. कारण दर्शन म्हणजे आपण देवी दाखवू शकत नाही, कारण अलाउड नाही आहे. तर त्यामुळे आम्ही दर्शन केलं. आणि कसा वाटला? गेल्या वर्षी आलेली ते?
गेल्या वर्षी आलेली आहे, सेकंड इयर आहे. मस्त दर्शन छान झालं.
काय?
दर्शन छान झालं, पण आपण दाखवू शकत नाही ना.
चला, हात सोडून दाखवणार आता मयुरी तिकडे मौत का कुवात.
मी सगळ्यात बसते, पण हा घाबरतो.
मी घाबरतो, मला बसायचं नाही, मला जीवायचं आहे. चला, खाऊ गल्ली. का आला तुझा? का आला?
काय नाही, बसणार आहे मी त्याच्यात. तू तू पण चाल.
जा, बस जा, जा, बस जा, जा. चल.
ये, मज्जा येणार, मज्जा. आणि सर्वेशला पण बसेल.
आता आपण बघणार आहोत मौत का कुआ. हा आहे मौत का कुआ आणि ह्याच्यात चालवणार आम्ही गाडी.
चालत्या गाडीचे अँगल पेंगल सोडून दाखवणार कलाकार. चालत्या गाडीवरती आपले दोन्ही हात सोडून दाखवते. मौत का कुआं सर्कस. चला भाई टिकट वाला, जल्दी चला भाग टिकट.
तो बघा, तो बघला.
चंद मिनटों के बाद ये शो कार्यक्रम चालू शुरू होने जा रहा है. देखना है, जाना है, जल्दी आ जाओ. बिल्कुल खतरनाक खेल है, खतरनाक कमाल है, डेंजर खेल है, डेंजर प्रोग्राम का टिकट मिल रहा मौत के कुएं का. चल गया सर्कस, कर गया कसरत, गिर गया मौत. इसी का नाम है दोस्तों मौत का कुआं, मौत का गोला, मौत का सिकंजा. चलती हुई गाड़ी पर अपने दोनों हाथों का छोड़ देना, पैरों का बदलना, सलूट का मारना, साइड बैलेंस करना, चलती हुई गाड़ी को नागिन की तरह नचा कर बताना, चलती हुई गाड़ी की सीट पर खड़ा हो जाना, चलती हुई गाड़ी को बिल्कुल अंत में नागिन की तरह लहरा कर बताना.
एकच मिनिट, एकच मिनिट.
ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे कर कर दिखाते हैं कलाकार इस लकड़ी की खड़ी 25 फीट की चिकनी दीवार पर, जहां पर पानी का एक बूंद तलक नहीं रुकता, वहीं पर चलता है यामाहा सुजुकी मैक्स 100 गाड़ी और कलाकार चलाते अपनी जान की बाजी लगाकर. और जान की बाजी लगाने वाले को दोस्तों जाबाज कहते हैं. ये जाबाज कलाकारों का खेल प्रोग्राम देखकर आ जाओ. बिल्कुल देखने लायक खेल है, दिखाने लायक प्रोग्राम है, डेंजर खेल है, डेंजर प्रोग्राम है. आप देखेंगे अपने यार दोस्तों के साथ, माता बहनों के साथ, अपने नंदुयामध्ये या लाकडाच्या 25 फूट भिंतीवर चालत्या गाडीचे अँगल पेंगल पेंगल अँगल सोडून दाखवणार कलाकार.
हात दाखवून काय होतो?
चालत्या गाडीवर आपले दोन्ही हात सोडून दाखवणार, चालत्या गाडीच्या सीटवर उभे राहून दाखवणार, चालत्या गाडीच्या सीटवर साईड बॅलन्स करून दाखवतील कलाकार.
हातात नाही. गेले गेले.
जीवन आणि मृत्यू वाला खेल. चलेंगे टिकट वाले, आज शाम का बिल्कुल पहला खेल, पहला प्रोग्राम चालू होने जा रहा मौत के कुएं का. जिनको भी जाना है देखना पूरा खेल, ले लेंगे टिकट. चल गया सर्कस.
थांब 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 थांब, तिकडे येता आधी ती कंट्रोल मध्ये येता आधी बघ.
मौत का शिकंजा.
आता कंट्रोल मध्ये येता.
चलती हुई गाड़ी पर अपने दोनों हाथों का छोड़ देना, पैरों का बदलना,
जाताना हसत जा होती.
साइड बैलेंस करना, चलती हुई गाड़ी को बताना, चलती हुई गाड़ी की सीट पर खड़ा हो जाना, चलती हुई गाड़ी को बिल्कुल अंत में नागिन की तरह लहरा कर बताना.
होय होय, धरून राहिलो आहे हो. एका एका चलाक जमणार नाही. ते बघ, धरून येतं.
ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे कर कर दिखाते हैं कलाकार.
ते बघ, ते बघ, हे बघ.
इस लकड़ी की खड़ी 25 फीट की चिकनी दीवार पर, जहाँ पर पानी का एक बूंद तलक नहीं रुकता, वहीं पर चलता है यामा सुजुकी मैक्स 100 गाड़ी और कलाकार का नाम है दोस्तों मौत का कुआं, मौत का गोला, मौत का सिकंजा.
आई नाही, आई नाही. कसं
चलती हुई गाड़ी पर अपने दोनों हाथों का छोड़ देना, पैरों का बदलना, सलूट का मारना, साइड बैलेंस करना, चलती हुई गाड़ी को नागिन की तरह नचा कर बताना, चलती हुई गाड़ी की सीट पर खड़ा हो जाना, चलती हुई गाड़ी को बिल्कुल अंत में नागिन की तरह लहरा कर बताना.
आधी मोबाईल घेऊन नाचत होता, नंतर मग आला.
ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे कर कर दिखाते हैं कलाकार. इस लकड़ी की खड़ी 25 फीट की चिकनी दीवार पर, जहाँ पर पानी का एक बूंद तलक नहीं रुकता, वहीं पर चलता है यामा.
काय गेलो तो? फास मार, फास मार. ए, कोणी उलटी उलटी करू नका आमच्या अंगावर उडवशात. एक रिकामी कशा ठेवलेली?
तर आम्ही आता सगळा झाला, वाडी वगैरे दाखवून झाली आणि आम्ही जेवूक नाही म्हणत ग, प्रसादासाठी सांगतो. हो हो, प्रसाद म्हणतात त्याला, प्रसाद. Okay okay. हा, अमित आत्माराम आंगणे. मंदिराच्या बाजूचा घर असा ना, दरवर्षी आम्ही इकडेच असतो टॅरेसवरती फोटो वगैरे काढण्यात. तर इकडे आम्ही आता प्रसादी करतो ना, त्यानंतर घराकडे निघतलो, कारण आजी एकटी असा. हो हो, चला चला, यांका लवकर, लय भूक लागली. हे इकडे उभे राहा खालती, नाही तर तिकडचं जर गेट उघडलो, तिकडसून जर गेट उघडलो ना तर लोड झालेलो आहे तिकडे. हा गेटवर.
काय अजून जिनार खाली जाऊचा. हे प्रसाद या मेन. हो हो, घाल घाल घाल, काय चालता.